आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. मनोज जरांगेच्या मोर्चाचा मार्ग कसा असेल, कुठे मुक्काम असणार? मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आंदोलन सुरू केलंय. मनोज जरांगे आता थेट मुंबईच्या दिशेने कूच करीत आहेत. मुंबईत आझाद मैदानात आंदोलनाला बसून मराठा आरक्षणाच्या मागणीकडे मनोज जरांगे लक्ष वेधणार आहेत. त्याआधी अंतरवाली सराटी येथून मुंबईपर्यंत मराठा बांधवांसोबत ते हा प्रवास करीत आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली या मोर्चाचा संपूर्ण मार्ग जाहीर करण्यात आला, ज्यानुसार हा प्रवास 27 ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटी येथून सुरू झालाय. मोर्चाचा पहिला दिवस 27 ऑगस्ट. मोर्चाची सुरुवात 27 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता अंतरवाली सराटी येथूनच झाली. तसेच येथून हा मोर्चा शहागड, पैठण, शेवगाव, पांढरीपूल आणि आळेफाटा मार्गे किल्ले शिवनेरी येथे पोहोचेल. छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान असलेल्या किल्ले शिवनेरीवर मनोज जरांगे पाटील यांचा मुक्काम असणार आहे. तुमच्या आडमुठी धोरणामुळे मराठा तरुणांच्या आत्महत्या, जरांगेंचा सीएम फडणवीसांवर हल्लाबोल. मोर्चाचा दुसरा दिवस 28 ऑगस्ट. 28 ऑगस्ट रोजी सकाळी किल्ले शिवनेरीचे दर्शन घेऊन मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा मुंबईच्या दिशेने रवाना होईल. हा मोर्चा चाकण, तळेगाव आणि लोणावळा या महत्त्वाच्या ठिकाणावरून पुढे सरकत थेट वाशी मार्गे मुंबईतील आझाद मैदानावर पोहोचेल. या दिवशी मोठा जनसमुदाय रस्त्यावर उतरण्याची शक्यता आहे. मुंबईत आंदोलन 29 ऑगस्ट. 29 ऑगस्ट रोजी सकाळी मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्यासोबत आलेले आंदोलक आझाद मैदानावर उपस्थित राहतील. येथे मराठा आरक्षणासंदर्भात सरकारकडे आपली मागणी पुन्हा एकदा जोरदारपणे मांडण्यात येईल. हा मोर्चा शांततापूर्ण मार्गाने व्हावा यासाठी प्रशासनाने आवश्यक ती तयारी केली आहे. मात्र मोठ्या संख्येने लोक सहभागी होण्याची शक्यता असल्याने मुंबई शहरावर या मोर्चाचा परिणाम दिसून येईल. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.